रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या झाडांची क्लिनिंग आणि मी कशाप्रकारे नवीन झाडे आणली ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथे ही सगळी जुनी झाडे आहेत, त्यातली काही मी काढणार आहे. हे नवीनच आत्ता नुकतंच झाड आणलं होतं, पण खूप छान वाढ झाली. अगदी छोटंसं रोप होतं आणि शक्यतो आहे ना बाल्कनीमध्ये फुलांची झाडं येत नाहीत, माझा एक्सपिरियन्स आहे. तुम्ही ते पाहू शकता, गुलाबाचं झाड पूर्ण हे झालं, पण बाकीची जे शोची झाडं आहेत ती चांगल्या प्रकारे वाढतात. तर बऱ्यापैकी छान अशी आहेत, पण त्यातून पण मी 4-5 झाडं घेऊन येणार आहे. जशी कुंड्या रिकाम्या होतील त्याप्रमाणे मी घेऊन येणार, पण आधी सुरुवातीला इथे मी क्लिनिंग करणार आहे. थोडंसं ऊन पण खूप कमी येतं, त्यामुळं आता मी हे सर्व वट्टा क्लीन करते, जो जिथे झाडं ठेवते ते, आणि झाडं खाली घेतली, जे जे पाहिजेत तीच ठेवणार आहे. इथे बऱ्यापैकी झाडं मी काढली आणि सर्व डिश आहे ते सर्व घासून व्यवस्थित लावून घेतले. आणि इथं बरोबर 3 ते 4 कुंड्या रिकाम्या झाल्या माझ्या. आता हे बाकीचं सर्व आवरून क्लीन करून कुंड्या ठेवलेल्या आहेत इथे. अगदी 3 ते 4 मला झाडं आणायची आहेत. झाडांची ही महिन्याभरातून छान व्यवस्थित क्लिनिंग केली ना, माती खालीवर करून ती उगवतात सुद्धा चांगले. तर इथे बऱ्यापैकी माझं झालं लावून, सर्व स्वच्छ पुसून, गॅलरी आहे ते पुसून आता मी चालले आहे नर्सरीमध्ये.
तर आज आम्ही चाललो आहे नर्सरीमध्ये झाडं आणण्यासाठी. थोडी 2-3 झाडं आणायची होती, तर त्यासाठी चाललो आहे. चला तर मग डायरेक्ट नर्सरीमध्ये भेटूया.
ते तुम्ही पाहू शकता नर्सरीमध्ये आलो आहे. सगळी जी नर्सरी शोची झाडं आहेत म्हणजे छान आहेत, खूपच होती, पण जी जिथं गॅलरीमध्ये जेवढे उगवतील तेवढेच मी घेणार आहे, कारण की वाया झाडं नीट उगतसुद्धा नाहीत आणि मग ते मरून जातात. तर आता विचार करून मी आता 3-4 झाडं घेणार आहेत. तर इथे फुलांची पण खूप झाडं होती, तशी आम्ही धर्मशाळेत खूप लावलेली आहेत झाडं फुलांची, आणि देवालासुद्धा फुलं भरपूर येतात आमच्या तिथलीच. तर आता म्हणलं इथं फक्त शोचीच झाडं लावायची गॅलरीमध्ये. तर बऱ्यापैकी आम्ही झाडं घेतली आणि पुढे दाखवेनच कोणकोणती झाडे घेतली आहेत, पण खूप मस्त आणि नर्सरी पण एकदम भारी. तुम्हाला लुक दाखवते एक नर्सरीचा. इथे तुम्ही पाहू शकता अगदी झाडं, कढीपत्तासुद्धा होता, तुळशी, फुलं, आणि थोडा उन्हाळा आहे त्यामुळे थोडे झाडांमध्ये पण थोडा फरक दिसतो, असे रिफ्रेश दिसत नाहीत. तर इथे मी दुसऱ्या दिवशी पूर्ण झाडे लावली कुंड्यांमध्ये, आणि हे एक, हा एक आणि 3, हे 3-4 झाडं. आणि माझी कोथिंबीर मी जस्ट कुंडी रिकामी होती म्हणून 15 दिवस आधी लावली, पण शेवटी कोथिंबीरलासुद्धा ऊन लागतं हे खरं आहे. तर इथं माझा फायनल झालेला आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.